ममदापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच शाकिब पालटे यांनी दिलेल्या एका मुलाखतीत हिंदू समाजाविरोधात खालच्या भाषेत आक्षेपार्ह अशा शब्दात हिणवले. या आक्षेपार्ह विधानामुळे संपूर्ण हिंदू समाज पेटून उठला असून परिसरात संतापाचा ज्वालामुखी उफाळला आहे. हिंदूंचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा नेरळमध्ये दणाणून गेल्या आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने आक्रमक भूमिका घेतली असून शाकिब पालटे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून रायगड जिल्ह्यातून तडीपार करण्याची मागणी पोलीस प्रशासनासमोर लावून धरली आहे. पोलिसांनी कारवाईस टाळाटाळ केल्याचा आरोप करत हिंदू संघटनांनी आंदोलनांचा बिगुल फुंकला आहे. दरम्यान गावागावातून तब्बल 50,000 सह्यांची मोहीम उभारण्यात येत असून त्यावर आधारित निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांना 10 दिवसांच्या आत देण्यात येणार आहे. केवळ निवेदनापुरतेच न थांबता गरज पडल्यास पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन, उपोषण आणि जंगी मोर्चा काढण्याचा इशारा संघटनांनी दिला आहे.